कधीच फेल होत नाही हे दिल्लीकरांना त्यावर विश्वास होता आणि म्हणून सत्तावीस वर्षानंतर भाजपा आणि एन डी एचं सरकार आज दिल्लीमध्ये आलेलं आहे. खरं म्हणजे हे हा मोठा विजय आहे आणि मी एवढं हेही सांगेन की गेल्या अनेक वर्ष, दहा वर्षाचं जे दिल्लीकरांवर जे संकट होतं आपचं, ते दूर झालेलं आहे आणि दहा वर्षाचं जे दिल्लीकरांवर आपदा होती, आपदा म्हणजे ती मतदारांनी दूर केलेली आहे. या निवडणुकीमध्ये देखील संविधान, लोकशाहीचा खून, मतदान, ई व्ही एम या सगळ्यावर आरोप झाले, परंतु हा खोटा फेक नरेटिव्ह पसरवणारा काँग्रेस असेल, आप असेल, यांना जनतेने चारी मुंड्या चीत केलं आणि भारतीय जनता पक्षाला ऐतिहासिक असा विजय मिळवून दिला. खोटेपणा हरला आणि खरेपणाला लोकांनी स्वीकारलं. खरं म्हणजे अरविंद केजरीवाल हे अण्णा हजारेजींच्या बरोबर भ्रष्टाचार विरोधामध्ये त्यांनी लढाई केली, पारदर्शकता पारदर्शकता आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात भूमिका ही घेऊन केजरीवाल निघाले, पण त्यांना मुख्यमंत्री करण्यामध्ये किंवा मुख्यमंत्री होण्यामध्ये अण्णा हजारेजींचा मोठा सिंहाचा वाटा होता, कारण त्यांच्या भ्रष्टाचार विरोधाच्या आंदोलनातूनच केजरीवालांचा जन्म झाला आणि मुख्यमंत्री झाले. परंतु मुख्यमंत्री झाल्यानंतर अण्णा हजारेंची साथ त्यांनी सोडली, अण्णा हजारेंची वैचारिक भूमिका त्यांनी सोडली आणि नीतिमत्ता सोडली, भ्रष्टाचाराला जवळ केलं. आणि म्हणून मी त्या खोलात जात नाही, परंतु दारू घोटाळा आणि आणखी काय काय घोटाळे या सर्व घोटाळ्यांमुळे खऱ्या अर्थाने भ्रष्टाचार विरोधी अण्णा हजारेंची जी आंदोलनाची यात्रा होती तिथून त्यांची यात्रा सुरू झाली आणि स्वतःच भ्रष्टाचाराच्या दलदलीमध्ये अडकल्याने ही यात्रा त्यांची संपली.
या निवडणुकीमध्ये जे आत्ताच आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली केंद्राने अर्थसंकल्प सादर केला त्याचं प्रतिबिंब देखील उमटले, कारण सर्वसामान्यांसाठी अर्थसंकल्प बारा लाख रुपयापर्यंत संपूर्ण जे उत्पन्न आहे ते इन्कम टॅक्स फ्री केलं. शेतकऱ्यांसाठी योजना केल्या, महिलांसाठी योजना केल्या, युवकांसाठी रोजगार केला, पायाभूत सुविधांसाठी पैसे ठेवले. हे सगळं जे आहे हे सगळं देखील या निवडणुकीमध्ये लोकांनी स्वीकारलं, त्याच्यावर विश्वास ठेवला आणि म्हणून हा एवढा मोठा दैदिप्यमान विजय या ठिकाणी मोदीजींच्या नेतृत्वाखाली मिळालाय. मी मोदीजींचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. आता दिल्लीकरांवरचं आपदा टळली, संकट टळलं, आता डबल इंजिन सरकार म्हणून दिल्लीचा विकास होईल आणि दिल्ली ही भारताची राजधानी आहे आणि ही राजधानी कशा प्रकारे राजधानी असली पाहिजे हे खऱ्या अर्थाने आता आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली डबल इंजिनचं सरकार काम करेल आणि लोकांना मोठमोठ्या सुविधा मिळतील, लोकांचं जीवनमान बदलेल, लोकांच्या आयुष्यामध्ये विकासाची गंगा येईल आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी दिल्लीचा विकास होईल.
तर दुसरीकडे काँग्रेसचं पुन्हा सु- सुपडा साफ झालेला आहे दिल्लीमध्ये. काँग्रेसचं नाकारलंय सर दिल्लीमध्ये दिल्लीमध्ये खूप दावे केले होते काँग्रेसने.
काँग्रेस काँग्रेसने फेक नॅरेटिव्ह पसरवलं, लोकसभेत पसरवलं, आताही पसरवलं, पण तिन्ही वेळा त्यांचा भोपळा फोडू शकले नाहीत. त्यांची प्रगती सुरू आहे शून्याकडून शून्याकडे, म्हणजे शून्याकडून शून्याकडे. त्यांना शुभेच्छा आहेत माझ्या.
साहेब, आप काही लोक तुम्हाला भेटले होते की शिवसेनेचे उमेदवार देखील त्या ठिकाणी उभे करा अशी मागणी आम आदमी पार्टीने
उद्धव ठाकरे यांनी देखील त्यांना पाठिंबा दिला होता.
तुम्ही देखील युती धर्म पाळला.
आपण.
पंधरा उमेदवार, पंधरा विद्यमान आमदार ज्यांना आम आदमी पार्टीने तिकीट दिलं नव्हतं किंवा त्यांना शिवसेनेच्या तिकिटावर लढायचं होतं, धनुष्यबाण घेऊन ते लढायला तयार होते, परंतु तिथं शिवसेना आणि भाजपा एकाच विचारधारेचे पक्ष असल्यामुळे दोघांच्या मतांमध्ये विभाजन होऊ नये आणि त्याचा फायदा विरोधकांना मिळू नये म्हणून आम्ही एकही उमेदवार शिवसेनेने उभा केला नाही. पूर्ण शिवसेनेने भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा दिला, समर्थन दिलं.
तर अ, संजय राऊत म्हणतात की आम्हाला हा जो काही पराभव अपेक्षित होता, कारण की मोदी आणि शहाने देशाचं वाटोळं करायला लागले.
त्याच्यावर मी काय बोलू इच्छित नाही, पण मी एवढंच सांगतो, देश पूर्ण जगभरामध्ये भारत देशाचं नाव लौकिक वाढतोय आणि जे दहा वर्षामध्ये मोदीजींनी केलं, एकही सुटी न घेता फक्त जनता जनतेच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आणणं, त्यासाठी योजना राबवणं हे मोदीजींनी केलं. आणि आज जे स्वप्न आपण पाहतोय की आपला भारत देश आर्थिक महासत्तेकडे चालला आहे, आता त्या महासत्तेकडे जाण्यापासून कोणी रोखू शकत नाही. या दिल्लीच्या लोकांनी देखील तो विश्वास व्यक्त केलेला आहे.
तर महाराष्ट्राप्रमाणे सगळे निकाल लागलेत, मात्र पाहिलं गेलं काँग्रेस आणि आप वेगवेगळे लढले, त्यामुळे कुठे पराभव मुश्किल झालेला आहे असं देखील आता विरोधक म्हणतात.
महाराष्ट्राच्या निवडणुकीपाठोपाठ हा दिल्लीचा निकाल देखील पॉझिटिव्ह लागणार याचा विश्वास आम्हालाही होता आणि तुम्ही दाखवला होता तुमच्या मीडियाच्या माध्यमातून. त्यामुळे महाराष्ट्राच्या नंतर महाराष्ट्राचा विजय तर दैदिप्यमान, लँडस्लाईड मॅन्डेट म्हणतो आपण त्याला, एवढा प्रचंड विजय लाडक्या बहिणींनी मिळवून दिला की काही लोक म्हणत होते की लाट कसली आहे, मी म्हणालो लाट नाही महालाट आहे, लाडक्या बहिणींची महालाट आहे. मग लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके यूथ, लाडके सिनियर, लाडके ज्येष्ठ सगळ्यांनी महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या अडीच वर्षाच्या कामगिरीवर शिक्कामोर्तब केलं, त्या कामाची पोचपावती दिली आणि म्हणून महाराष्ट्रात एक पॉझिटिव्ह वातावरण निर्माण झालं आणि त्याच्या पाठोपाठ दिल्लीला देखील विजय मिळाला.
तर पुन्हा हे जे खापर आहे ईव्हीएम वरती बोलते आप आणि काँग्रेस, ईव्हीएम चेंज केलं, ईव्हीएम चेंज केलं असं त्यांचं त्यांचे आरोप आहेत.
विरोधकांकडनं ईव्हीएम वरती पुन्हा संशय व्यक्त केला जातोय.
आणि एकत्र काम करण्यासाठी नव्याने विचार करावा लागेल. आता इंडिया अलायन्सच आता म्हणायला लागले, एकत्र विचार करायला लागेल.
ईव्हीएम ईव्हीएम वरती बोलतोय.
म्हणजे काँग्रेस आणि आप एकत्र न लढता वेगवेगळे लढले.
नाही, एकत्र ते खुर्चीसाठी येतात, सगळे खुर्ची मिळवण्यासाठी येतात, जनतेच्या भल्यासाठी येत नाहीत. जनतेचा विकास, राज्याचा विकास, देशाचा विकास त्यांच्या डोक्यात नसतो. स्वतःचा विकास कसा होईल, खुर्ची मला कशी मिळेल, या खुर्चीच्या मोहामध्ये आणि ते सगळे एकत्र येत असतात. त्यामुळे स्वार्थी भावनेने मला काहीतरी मिळेल या भावनेने आलेले लोक कधी एकत्र राहू शकत नाही आणि एकत्र निवडणुका जिंकू शकत नाहीत. ही विकासाचा अजेंडा घेऊन चालणारे मोदी साहेब या पुढच्या निवडणुका ज्या ज्या लागतील तिथं असेच रिझल्ट येतील.
पुन्हा ईव्हीएम वरती खापर बोलले विरोधकांनी, ईव्हीएम वरती बोलतोय.
जेव्हा ईव्हीएम कर्नाटकमध्ये त्यांना विजय मिळाला तेव्हा ई व्ही एम चांगलं होतं. तेलंगणात त्यांना विजय मिळाला, ई व्ही एम चांगलं होतं. लोकसभेत त्यांच्या तीस जागा मिळाल्या तेव्हा ई व्ही एम चांगलं होतं. जसं विधानसभेमध्ये त्यांचा सुपडा साफ झाला तसं ई व्ही एमवर खापर फोडलं, मतदार याद्यांवर खापर फोडलं, निवडणूक आयोगावर खापर फोडलं, अगदी न्यायालयावर देखील कापर खापर फोडलं. त्यामुळे हे त्यांची जी दुटप्पी भूमिका आहे ही आता सगळ्या जनतेला माहीत झालेली आहे. हा विजय जो आहे हा विजय खऱ्या अर्थाने लोकांनी जे आदरणीय अण्णा हजारे साहेबांचा हात सोडून, साथ सोडून भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये लढणारे, भ्रष्टाचाराला ज्यांनी कवटाळलं आणि म्हणून या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये जनता लढली आणि हा विजय त्यांना प्राप्त झालेला आहे.
तर महाराष्ट्राचा पॅटर्न वापरला गेला दिल्लीमध्ये, का वाटतं येणाऱ्या काळात महाराष्ट्र पॅटर्न महाराष्ट्र पॅटर्न करावा लागलं
महाराष्ट्र पॅटर्न म्हणजे काय? महाराष्ट्र विकासाचा पॅटर्न राबवतोय, महाराष्ट्र जनतेच्या हिताचा पॅटर्न राबवतोय, महाराष्ट्र माझ्या लाडक्या बहिणींचा पॅटर्न राबवतोय, लाडक्या भावांचा भावांचा राबवतोय, लाडक्या शेतकऱ्यांचा राबवतोय, लाडक्या ज्येष्ठांचा राबवतोय आणि संपूर्ण या महाराष्ट्रातल्या मतदारांच्या किंवा महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या विकासाचा पॅटर्न राबवतोय. त्यामुळे लोकांना पाय काय पाहिजे? विकास पाहिजे. आणि म्हणून विकसित भारत हे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं स्वप्न आहे, ते महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या विजयानंतर त्याची सुरुवात झालेली आहे.
या दिल्लीमध्ये एक मेसेज फिरतो, महाकुंभ आहे, महास्नान पण.
हिंदीमध्ये बोलायचं आहे ना?
तसंच अरविंद केजरीवालने मोदींना चॅलेंज केलं दिलं होतं मोदींना की ज्यांना तुम्ही आम्हाला हरू शकत नाही, दोन हजार पन्नास पर्यंत आप दिल्लीत कोणी येऊ शकत नाही.
सर, मराठी मराठी.
खरं म्हणजे केजरीवाल हे सुरुवातीला भ्रष्टाचार विरोधी लढणारे नेते म्हणून त्यांची ओळख होती, परंतु कालांतराने जे काय भ्रष्टाचार झाले त्यांना जेलमध्ये जावं लागलं, त्यांनी अण्णा हजारेंची साथ सोडली आणि त्यांचा खरा चेहरा लोकांसमोर आला. एक गाणं आहे, एक चेहरे पे कई चेहरे लगा लेते हैं लोग, अशा प्रकारचा त्यांचा चेहरा, पोटात एक ओटात एक, तसे काही लोक महाराष्ट्रात पण आहेत. आणि म्हणून या ठिकाणी लोकांनी त्यांचा खरा चेहरा ओळखला आणि त्यांची त्यांना जागा दाखवली. मोदीजींना काय ते चॅलेंज करणार? मोदीजी निस्वार्थ भावनेने देशाची सेवा करतायत, ते कधी कोणाला चॅलेंज करत नाहीत. जनतेचा विकास हाच त्यांचा ध्यास आहे.
उद्धव ठाकरेंनी चिंता व्यक्त केलेली आहे त्या निकालावरून.
उद्धव ठाकरे चिंता व्यक्त करतात.
चिंता खरं म्हणजे चिंता करण्यासारखाच हा विजय आहे, कारण या ठिकाणी हे फक्त मोदी शाह मोदी शाह आणि इकडे महाराष्ट्रात एकनाथ शिंदे आरोप आणि द्वेषाने पछाडलेले आहेत, त्यामुळे त्यांना दुसरं काही दिसतच नाही. आम्ही केलेला विकास दिसत नाही, आम्ही केलेल्या योजना दिसत नाहीत. त्यांना एकमेव एक कलमी कार्यक्रम म्हणजे आरोप करणे, शिव्या शाप.